सूत्र 264. निर्मम शोभते धीरः समलोष्टाश्मकांचनः सुभिन्न हृदय ग्रंथिर्विनिर्धूत रजस्तमः. जो ममतारहित आहे त्याच्यासाठी माती, दगड आणि सोनं एकसमान आहे. ज्याची हृदयग्रंथी म्हणजे आस्था, आसक्ती तुटली आहे आणि ज्याचे रज आणि तमगुण धुतले गेले आहेत तो धैर्यशील पुरुष ह्या जगात शोभून दिसतो. नाथ सांगतात, आधीही एका सूत्राच्या विवेचनात म्हटल्याप्रमाणे ममता म्हणजे माया, प्रेम, तसंच ममता म्हणजे ममत्व, मी, माझं, ही स्वामित्वाची भावना ही जास्त धोकादायक आहे. माया, प्रेम यात अहंभावाची मात्रा नसते, ममत्वात मात्र अहंभाव असतो, तो नेहमीच घातक ठरतो. ह्या अर्थानं ममत्व असेल तर अगदी दगड मातीबाबतही ते दिसून येईल. सोनं हे भौतिक जगात अतिशय मौल्यवान, आकर्षक आणि श्रीमंतीचा मापदंड असलेलं खनिज, तेही मातीतच, खाणीतच सापडतं. पण सामान्य माणसाला मातीपेक्षा नेहमीच सोन्याचं मोल अधिक वाटतं, त्याचा संग्रह करावासा वाटतो. हा संग्रह जितका मोठा तितके आपण मोठे असा त्याचा समज असतो. शरीराला इतकंच काय, पण स्वतःच्या उपास्य देवतेच्या मूर्तीला सजवण्यासाठीही तो सोन्याच्या अलंकारांचाच उपयोग करतो. ह्या सोन्याच्या प्राप्तीसाठी तो सोन्यासारखं आयुष्य वाया घालवतो. ज्ञानी माणूस नेमकं हेच जाणतो. सोनं हा केवळ आकर्षक, काहीसा दुर्मिळ धातू आहे एवढंच त्याच्या लेखी त्याचं महत्त्व असतं. त्याबद्दल त्याला स्वतःला आकर्षण, आसक्ती नसते. सोनं, दगड, माती त्याच्या दृष्टीनं एकसमान असतात, कारण मुळात आसक्ती आणि संग्रहामागील ममत्व, अहंकार उरलेला नसतो. आसक्ती, ममत्व, अहंकार, लोभ, ईर्षा, क्रोध हे विकार माणसाच्या मनात रजोगुण आणि तमोगुण निर्माण करतात. त्यांच्या प्रभावामुळे माणूस आपलं सत्व, स्वत्व आणि विवेक हरवून बसतो.
अशा स्थितीत माणूस अधिक स्खलनशील होतो. हे अधिक धोकादायक आणि घातक ठरतं. त्यासाठी विवेक जागा ठेवून रज आणि तमगुणाला मागे सारण्याचं धैर्य हवं. ज्ञानी माणसापाशी हे धैर्य असतं. तो रजतमाला बळी पडत नाही. सत्व स्वत्व यांचीच कास धरतो. भौतिक गोष्टींबाबत अनाठाई आसक्त होत नाही. त्यामुळे कोणत्याच बंधनात अडकत नाही. कोणतीही व्यक्ती, वस्तू, परिस्थिती असो, तो त्यातून सहज आणि तत्क्षणी बाजूला जाऊ शकतो. आसक्तीजन्य संग्रहवृत्ती आणि अहंकार यातून तो मुक्त होतो, मुक्त असतो. संग्रह केवळ वस्तू अथवा व्यक्तींचाच नसतो, तर भावनांचा, धारणांचा, विकारांचाही असतो हे लक्षात घ्यावं. ज्ञानी माणूस ह्या संग्रहापासूनही मुक्त असतो. या अर्थानं त्याच्या हृदयग्रंथी म्हणजे ममता, ममत्व तुटलेल्या असतात. असा ज्ञानी विनापाश, निरासक्त, निर्मोही, निरहंकारी पुरुष नेहमीच शोभून दिसतो, वेगळा ओळखू येतो, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.